मित्रांनो, तुम्ही कधी अनुभवलं असेल, एकदम चांगला दिवस सुरू झालेला असतो, सगळं नीट चालू असतं आणि मग अचानक कुणीतरी येतं आणि एक वाक्य सहज बोलून जातं जे मनात घर करून बसतं. तू काही कामाचा नाहीस, किती वेळ लावतोस, तुला काय येतं का नाही. हे शब्द ऐकून तुमचा उत्साहच मावळतो आणि मग दिवसभर डोक्यात फक्त तेच आणि तेच फिरत राहतं. मित्रांनो, मग प्रश्न असा आहे, अशा लोकांना शांतपणे पण ठामपणे आपण धडा कसा शिकवायचा? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना धडा कसा शिकवायचा, आपल्या मनाचे खच्चीकरण न होऊ देता अशा लोकांना सामोरे कसं जायचं. मित्रांनो, आपण सर्वसामान्य लोक मेहनत करतो, प्रगती करण्याचं स्वप्न पाहतो, पण त्यातच काही लोक आपल्या मनशांतीवर अतिक्रमण करतात. कधी तुमचा बॉस, कधी तुमचे नातेवाईक, कधी मित्र. ते अशा गोष्टी बोलून जातात ज्या आपला आत्मविश्वास डळमळीत करतात. त्या लोकांचा उद्देश एकच, तुम्हाला मागे ओढणं. ते तुमच्या चुकाच शोधत असतात, आपल्या वीक पॉईंटवर बोट ठेवतात आणि जेवढं ते आपल्याला हिनवतात तेवढं ते स्वतःला मोठं समजतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, टेन्शन देणारे लोक कधीच पॉवरफुल नसतात. ते फक्त तुमचा रिॲक्शन पाहून मोठं वाटायचा प्रयत्न करत असतात. त्यांचं एकच अस्त्र असतं, तुम्हाला इमोशनल बनवणं. पण जर तुम्ही त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया दिली नाही तर त्यांचं अस्त्रच निष्क्रिय होतं. ते तुमचं लक्ष विचलित करू शकतात, पण तुमचं भविष्य नाही. तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर ठेवा. बाकी सगळे आवाज फक्त बॅकग्राऊंड नॉईज आहेत हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, माझ्या ओळखीचा एक मित्र विशाल एका कंपनीत काम करत होता. त्याचा सुपरवायझर त्याला कायम टार्गेट करत होता. तुझ्याकडून काही होणार नाही, तू कामात सिरियस नाहीस, असं रोज बोलत असायचा. विशालने एक निर्णय घेतला, काहीही झालं तरी या वर्षीचा प्रोजेक्ट टॉप क्लास करायचाच. रात्रंदिवस काम करून त्याने प्रेझेंटेशन सादर केलं, जे संपूर्ण टीममध्ये सर्वात सरस ठरलं आणि तेच सिनियर त्याचे मन भरून कौतुक करू लागले. मित्रांनो, मुलगा काय बोलला नाही, त्याने फक्त करून दाखवलं. हीच खरी शिकवण. टेन्शनला उत्तर दिलं पाहिजे ते बोलून नाही, आपल्या एक्सिलन्सने. मित्रांनो, आपल्यासारख्या अनेक लोकांना हा अनुभव येतो. सोशल मीडियावर ट्रोल्स, ऑफिसमध्ये जेलस को वर्कर्स, कुटुंबातील सदस्यांनी मारलेले टोमणे, हे सगळं रोज घडतं. पण या सगळ्यांचं रूट एकच आहे, निगेटिव्ह माइंडसेट. हे लोक कधी स्वतःवर काम करीत नाहीत, ते फक्त इतरांना कमी करण्याचा प्रयत्न करतात. पण जर तुम्ही एकदा ठरवलं की अशा लोकांच्या बोलण्याने मी डगमगणार नाही, मी हरणार नाही, तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि हे लोक आपोआप शांत होतील. मित्रांनो, कधीकधी अशा लोकात तुमचे आप्त मित्र किंवा जवळचे लोक असतात. त्यांच्या अपेक्षा, तुलना, टोमणे हे सगळं तुमच्या मनात खोलवर बसतं. कधीकधी वाटतं आपण खरंच कमी आहोत का? पण लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणारा कोणी नसेल तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवणं शिकायला हवं. स्वतःचं मन मजबूत ठेवा. एक दिवस येईल जेव्हा हेच लोक तुमचं यश पाहून गप्प बसतील आणि तेव्हा तुम्ही हसाल, पण त्यांच्यासारखं नाही तर मनापासून. मित्रांनो, चला आता पाहूया प्रॅक्टिकल लेवलवर काय करायचं असतं.
नंबर एक आहे, इग्नोर करा. जे नकारात्मक आहे त्यांचं मूल्यच ठेवू नका. नंबर दोन, रिस्पॉन्स न देता सायलेन्स ठेवा. शांतता ही सर्वात मोठी ताकद आहे. नंबर तीन, फोकस बदला. त्यांच्या वागणुकीवर नाही, तुमच्या कामगिरीवर लक्ष ठेवा. नंबर चार, बाउंड्रीज ठेवा. मी हे ऐकून घेणार नाही हे स्पष्ट करा. नंबर पाच, सक्सेस हेच उत्तर आहे. जेव्हा यश तुमचं बोलतं तेव्हा कोणालाही बोलण्याची गरज राहत नाही. मित्रांनो, जर तुम्ही अशा टेन्शन देणाऱ्या लोकांचा सामना केला असेल किंवा करत असाल तर खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहा आणि लक्षात ठेवा, त्याने कितीही बोललं तरी यशाचं दार तुमच्यासाठी उघडं आहे. फक्त त्यांच्याकडे बघणं बंद करा आणि स्वतःकडे पाहायला सुरुवात करा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. आपल्यासारख्या हजारो लोकांना या मेसेजची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.